महिलांचा विश्वचषक सध्या सुरू आहे आणि न्यूझीलंडच्या मॅचमध्ये मिताली राजनं पुन्हा एकदा शतक साजरं केलेलं आहे. विजय साळवी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विजय, काय घडलंय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिताली राज, भारताची कर्णधार, सातत्यानं फलंदाजी करते या स्पर्धेमध्ये आणि न्यूझीलंड समोरचा सामना इथं भारताला जिंकायला हवं आहे, कारण तरच भारताला सेमीफायनलचं तिकीट मिळणार आहे. आणि अशा सामन्यामध्ये मिताली राजनं कर्णधारात साजेशी खेळी केली आहे, शतक झळकावलं आहे. या टुर्नामेंटमध्ये सातत्यानं खेळी करून तिथे जवळजवळ 350 धावा केल्या आहेत आणि सगळ्यात पहिल्यांदा तिने हरमनप्रीत कौरच्या साथीनं तिसऱ्या विकेटसाठी 132 धावांची भागीदारी रचली आहे. आणि त्यानंतर वेदा कृष्णमूर्ती जी तळाला फलंदाजीला येते, लोअर मिडल ऑर्डरला फलंदाजीला येते, तिच्या साथीनं एक मोठी भागीदारी. वेदा कृष्णमूर्ती उत्कृष्ट टोलेबाजी करते आणि म्हणूनच भारताला 263 धावांची आत्तापर्यंत मजल मारता आल्या. विलास, अजूनही 2 चेंडू बाकी आहेत, पण लक्षात ठेव, स्कोर जितका जास्त तितका भारताला फायदा होणार आहे, कारण भारताला कोणत्याही परिस्थितीत ही मॅच जिंकायची आहे आणि न्यूझीलंडची टीम भारताच्या तोडीस तोड आहे. ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका, इंग्लंड या संघांनी उपांत्य फेरीचं आपलं तिकीट निश्चित केलंय. एकच जागा शिल्लक आहे आणि त्याच्यासाठी शर्यत आहे भारत आणि न्यूझीलंड या दोन संघात. विलास,
नक्कीच अत्यंत महत्त्वाची मॅच आणि या महत्त्वाच्या मॅचमध्ये खऱ्या अर्थानं महत्त्वाची खेळी मितालीनं बजावलेली आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.